Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहरातील कामगार नगर छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात आज पुन्हा एकदा चोरीची धक्कादायक घटना घडली. विशेष म्हणजे अवघ्या 8 दिवसात ही तिसरी चोरी असून तरीही चोरट्यांना कोणतीही भीती उरलेली नसल्याचं चित्र दिसत आहे. चोरट्यांनी घरातील कपाट उचकटून त्यामधील सामानाची उचापत केली. शाळेचे दप्तर आणि त्यातील साहित्यही अस्ताव्यस्त केल्याचे समोर आले. चोरी करूनही चोरट्यांनी निर्लज्जपणे घरातच मुक्काम केला. सिगारेट व मद्यपान केले आणि घरातीलच पदार्थ तळून खाल्ले. चोरीच्या आधी शेजारच्या रूमला बाहेरून कडी लावून कुलूप बंद केल्याचा गंभीर प्रकारही उघडकीस आला. यावरून चोरट्यांनी पूर्ण नियोजित पद्धतीने ही चोरी केल्याचे स्पष्ट होते.
माझं नाव रोहित आंबोरे. म्हणजे मी गावाला गेलो होतो 3-4 दिवसा अगोदर. मंगळवारी रात्रीला माझ्या घरी चोरी झाली आहे. 10,000 रुपये चोरी गेले. त्याच्यानंतर 2 बॅगी चोरी गेल्या. पूर्ण घरात पसारा वगैरे टाकून दिलाय माझ्या घरामध्ये. पूर्ण इकडे तिकडे पसारा केलाय. सिगरेटा वगैरे, बिड्या सगळं म्हणजे इकडं पूर्ण घाण करून ठेवली माझ्या घरामध्ये. मी गावाला गेलो होतो तेव्हा. तर मंगळवारी चोरी झाली वाटतं काहीतरी, मंगळवार किंवा बुधवारी काहीतरी असेल तेवढ्या टायमाला. आज मी गावावरून घरी आलो आता अर्धा एक तासा अगोदर, तर बघितलं घरात अशी परिस्थिती झालेली आहे. माझ्या घरात पटाट्याचे चिप्स फ्राय करून पण खाल्ले त्यांनी. त्याच्यानंतर सिगरेटा वगैरे पिल्या, दारू वगैरे ड्रिंक वगैरे केले वाटतं त्यांनी. त्याच्यामुळं इथं पूर्ण म्हणजे फुटाणे वगैरे पडलेले आहे. त्याच्यानंतर बटाटे चिप्स फ्राय करून खाल्ले माझ्या घरामध्ये आणि 10,000 रुपये चोरी गेले माझ्या घरातून. पलंगावरचा पसारा इकडे तिकडे पडलेला होता. पलंगाच्या वरती म्हणजे जे उशा खाली ठेवलेले होते 10,000 रुपये, ते चोरी झाले घरातून माझ्या. हा, शाळेतले बहिणीचे दप्तर 2 चोरी झाले. पुस्तकं वगैरे फेकून दिले त्यांनी चोरांनी.
माझं नाव योगेंद्र गणपत भुसारे. मी त्या चोरी झाली त्या रूमच्या शेजारी राहतो. मंगळवारी रात्री 10पर्यंत मी जागा होतो. 10 नंतर झोपी गेलो. झोपल्यानंतर काही माहिती नाही एवढं. सकाळी उठलो, दरवाजा उघडतो, दरवाजाची कडी लावलेली होती. नंतर मी आमच्या इकडचेच आहे शेजारी, त्यांना कॉल केला, दरवाजा उघडायला सांगितलं. दरवाजा उघडला, आवरलो आणि ड्युटीवरती गेलो. आणि संध्याकाळी आलो. संध्याकाळी तिकडे बाथरूमकडे गेलो, बघतो तर काही घरामध्ये सर्व पसारा. मला वाटलं काही झालं असेल म्हणून ते घाई गडबडीत निघून गेले. नंतर आज संध्याकाळी बाथरूमला जात होतो, पडदा साईडला सरकलेला होता, कडी कापलेली होती. मी जाऊन रूम मालकांना सांगितलं.
तुमच्या घराची काही कडी लावली तुम्ही सांगता काय नेमकं? तुमच्या घराची बाहेरनं कडी लावण्यात आली होती आणि तुम्ही घराच्या आत झोपलेला होता काय?
हा, झोपलेलो होतो घराच्या मध्ये.
त्याबद्दल काय सांगणार, काय माहिती नेमकी त्याबद्दल?
म्हणजे कडी लावलेली होती तर असं काहीच समजलं नाही का कडी लावली किंवा काही, काहीच नाही. जेव्हा दरवाजा उघडायला गेलो तेव्हा समजलं का कडी लावलेली आहे बाहेरून.
तेव्हा तुम्ही कुठं होता?
रूमच्या मध्ये.
घरात कोण कोण होतं?
आम्हीच होतो दोघं बहीण भाऊ.
दोघं बहीण भाऊ.
दोघं बहीण.
चोरट्यांनी आधी शेजारची रूम बाहेरून लॉक केली आणि नंतर आमच्या घरात चोरी केली. कपाटातील सामान, शाळेचं दप्तर सगळं अस्ताव्यस्त केलं आणि घरातच बसून सिगारेट, दारू व जेवण केल्याचं दिसून आलं. सतत घडणाऱ्या चोरीच्या घटनांनंतरही पोलीस प्रशासनाकडून ठोस कार्यवाही होत नसल्याचा आरोप नागरिक करत आहे. गस्त कुठे आहे? गुन्हेगारांवर कार्यवाही कधी होणार? असे थेट प्रश्न आता उपस्थित होत आहे. या तिसऱ्या चोरीमुळे कामगार नगर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलीस प्रशासनाने तातडीने जागे होऊन कठोर पावले उचलावीत अशी जोरदार मागणी कामगार नगर परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.